नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं माझ्या कैलास गावडे ब्लॉगमध्ये. तर पहा मित्रांनो, आज आपल्या डाळिंबाची सर्व तोडणी झालेली आहे. पहिला हात अशा आता दुसऱ्या हाताला उगाच एक अर्ध पाताळ उताळ फळ राहिलेलं आहे बघा, नाहीतर सर्व आपला तोडा झालेला आहे पहिल्या हाताचा. आणि मित्रांनो जवळपास 1500-1600 झाडं असतील. तर 1500-1600 झाडांमध्ये काही झाडांना आपलं सर्व टोटल माल मित्रांनो जवळपास 1700 ते 1800 कॅरेट आपला पहिल्या हाताला माल निघालेला आहे 1500 झाडांपासून. तर मित्रांनो त्याच्यामध्ये आपले काही झाडं गेलेली पण आहेत, म्हणजे मर रोग आलेला आहे त्याच्यामुळं काही झाडं गेलेली आहेत. तर मित्रांनो कंप्लीट 3 ते 4 दिवस हार्वेस्टिंग चालू होती बागाची माल काढण्याची. अजून तसा माल आहे मागे. तर मित्रांनो ह्यावर्षी चांगलं ॲव्हरेज निघलं. हा जुना बाग आहे मित्रांनो आपला. तर ह्या झाडांना मित्रांनो 2-2 कॅरेट माल निघाला आहे आणि अजून पण माल शिल्लक आहे बघा. तर ही जुनी झाडं आहेत, बघू शकता ही झाले झाडं आहेत 12-13 वर्षाची झाडं झालेली आहेत. आणि मित्रांनो ह्या झाडांना 2 कॅरेट माल निघाला आहे, बघू शकता अजून पण माल यांना शिल्लक आहेत. तर ही मित्रांनो आपण 400 झाडं लावली होती 10, 12, 13 वर्षापूर्वी. तर हा खूप जुना बाग आहे आमचा सुरुवातीचा. आणि मग सुरुवातीला फक्त 400 झाडं लावली होती एक एकरमध्ये, 400 425. तर मित्रांनो ह्या बागेपासूनच आपल्याला चांगलं पहिल्या स्टार्टला इन्कम भेटलं, फायदा झाला, वाटलं चांगला फायद्याचं बाग आहे. आणि मग आम्ही ठरवलं झाडं जास्त प्रमाणात लावायची. आणि मित्रांनो आम्ही जास्त प्रमाणात झाडं पण लावली. तर आता जवळपास आमची 1500 झाडं असतील सर्व टोटल. तर ह्या 1500 झाडांमध्ये आमची याच्यातली जुनी झाडं बघा खूप गेलेली आहेत. हे पहा मध्ये रान मोकळं झालं. ही 400 झाडं होती. ह्या 400 झाडांमधली बरीचशी झाडं म्हणजे असं म्हणायचं की 30 ते 35% झाडं 400 झाडामधली गेलेली आहे. तर जवळपास फक्त आता ही 250च्या आसपास झाडं शिल्लक असतील ह्या जुन्या बागाची. तर ह्या मित्रांनो हा जुना बाग आहे बघा, खोडं बिडं भरपूर मोठाले झालेली आहेत. तर याचं कंप्लीट 2 कॅरेट माल एका झाडाला निघलेला आहे आणि अजून पण यांना माल शिल्लक आहे. तर जवळपास मित्रांनो सर्व आपलं 1500 झाडांचं गळीत हे मागचा माल वगैरे सगळा धरून 2000च्या वर जाईल एवढा माल निघलेला आहे. ह्या वर्षी सेटिंग भरपूर चांगली झालेली होती, पण गेल्या वर्षाच्या पटीमध्ये मार्केट जरा कमी भेटल्यामुळे मार्केट कमी भेटलं पण माल जास्त निघाला. गेल्या वर्षी काय झालं, गेल्या वर्षी आपला माल कमी निघाला पण आपल्याला रेट भरपूर भेटले होते. जवळपास गेल्या वर्षी 160-70पर्यंत रेट मिळाला होता हायेस्ट, आणि ह्या वर्षी म्हणजे खूपच कमी मिळाला 105 रुपये. त्याच्यामुळे गेल्या वर्षाची पडतळ म्हणजे सरासरी निघाली गेल्या वर्षासारखंच ह्या वर्षी पण इन्कम भेटलं, माल कमी निघाला, माल जास्त निघाला, मार्केट कमी भेटलं. गेल्या वर्षी माल कमी निघाला, मार्केट जास्त भेटलं. म्हणजे गेल्या वर्षाच्या तुलनेत यंदा आणि गेल्या वर्षी सारखंच इन्कम मिळालं एवढ्या झाडांपासून. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपली डाळिंबाची बाग आहे. तर बघा मित्रांनो, आता इथून पुढचं व्यवस्थापन कसं होणार आहे याच्याबद्दल थोडी एक माहिती सांगतो. तर पहा मित्रांनो, आता हे एक अर्ध फळ राहिलेलं आहे, हे तोडून घ्यायचं. त्याच्यानंतर ही बागाची जे गचपण झालेलं आहे हे सगळी साफसफाई करून घ्यायची आणि साफसफाई करून झाल्याच्यानंतर याची छाटणी वगैरे करून घ्यायची. ज्या वायकारणी फळं वाढलेले आहेत, आपलं फांद्या आलेल्या आहेत, त्याचे त्या कटिंग करून घ्यायच्या आणि मग मित्रांनो खतं वगैरे भरायची आणि सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये ही बाग आपल्याला परत धरायची आहे. तर आमचं सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये आम्ही दरवर्षी बाग धरत असतो. पावसाच्या नियोजनानुसार मागं पुढं होतं. गेल्या वर्षी पण तसंच झालं. पाऊस जर जास्त जर असेल तर गेल्या वर्षी आम्ही जरा लेट धरली होती झाडं, त्याच्यामुळे ह्यावेळेस थोडी लेट झाली. पावसामुळे थोडं कमी सरस जास्त होतं आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीनं आमचं बागेचं नियोजन आहे. तर आपले असेच नवीन नवीन माहितीचे व्हिडिओ नक्कीच आपल्याला पाहायला मिळतील. तर आपण माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि कमेंट करा मित्रांनो.
तर असं ठीक आहे मित्रांनो, नक्कीच आपल्याला वेळोवेळी नवीन माहितीचे अपडेट मिळत जाईल, नवीन माहिती संदर्भातले व्हिडिओ मिळत जातील. तर आता सध्या मेन काम आहे तर बागेमध्ये आता गवत झालेलं आहे, बाग जवळजवळ तोडून झालेली आहे. तर आता हे गवत वगैरे साफ करून घ्यायचं आणि मग नंतर पुढील कामाला सुरुवात होणार. तर अशा पद्धतीने मित्रांनो आमचं डाळिंबाच्या बागेचं नियोजन असते. तर आपल्याला वेळोवेळी त्या त्या वेळेचे माहितीचे व्हिडिओ नक्कीच आपल्याला पाहायला मिळतील. तर असं ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगायचं आहे. आणि आपलीही डाळिंबाची बाग असेल तर आपल्या इथंसुद्धा कसं आपलं नियोजन असतं ते पण कमेंटमध्ये सांगा. तर असो ठीक आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.